शेवाळे येथे वृद्ध महिलेचा खून, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. पाचोरा तालुक्यातील शेवाळे येथे कानातील सोन्याच्या बाळ्या व कुरडू बळजबरीने काढून घेत कोणत्यातरी टणक हत्यारने डोक्यावर वार करून वृद्ध महिलेचा खून केल्याची खळबळजनक घटना पाचोरा तालुक्यातील शेवाळे येथे घडली आहे. कृष्णा पाटील हे 5 जून मित्राच्या मुलीचा वाढदिवसाकरिता गेले होते. त्यावेळी आईला त्यांनी राहते घरीच राहू दिले होते. ते कार्यक्रम आटपून रात्री परत शेवाळे येथे राहते घरी परत आले असता त्यांच्या आईने घराचा दरवाजा बराच वेळ न उघडल्याने त्यांनी घराच्या मागील दरवाजातून घरात प्रवेश केला असता दरवाजाजवळ त्यांचे आईस कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्यातरी टणक हत्याराने तिच्या डोक्यात वार करून आईच्या कानातील सोन्याची बाळ्या व कुरडू 12 ग्रॅम वजनाचे दागिने असा एकूण 24,000 रुपये किमतीचे दागिने हे जबरीने चोरून नेऊन तिचा खून केला आहे. अशी फिर्याद मुलगा कृष्ण पाटील यांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांचे मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरले असून नागरिकात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Shewale.